कोळंबीचा एक प्रकार करते मुलांसाठी, लेकसुद्धा आलाय आता, म्हणून एक झटपट होणारी रेसिपी बनवतीये. कोथिंबीर, मिरच्या घेतेय, हिरव्याच मिरच्या आहेत पण त्या लाल झालेल्या आहेत, कारण मी ही जी रेसिपी बनवते त्याच्यासाठी मला लाल मिरच्या पाहिजेत. आणि लसूण घेतेय, अद्रक, आता हे बारीक करून घेते अगोदर. मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली, म्हणजे जाडं भरडं. आता त्याच्यामध्ये आहे ना मिरच्या न टाकता घरगुती मसाला टाकतेय, म्हणजे सुक्या मिरच्या न टाकता लाल मसाला टाकतेय. चवीनुसार मीठ टाकते आणि एकदम मिक्सरमधून फिरून घेते. मग आपला मसाला छान तयार झालेला आहे. अगोदर जे हे अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची जी पेस्ट तयार करून घेतली आणि त्याच्यामध्ये जो घरगुती मसाला वगैरे टाकून घेतलाय ना, ती पेस्ट या कोळंबीला लावून घेतेय. कोळंबी आहे ना मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आता हे छान लावून झालेलं आहे याला. याच्यावरती आहे ना थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेते. कॉर्नफ्लॉवर छान याला असं मस्त लावून घेणार आहे. ब्रेड क्रम आणलेले नाहीयेत, हा पाव मी तव्यावर गरम करून घेतलाय. आता ह्याचे मी ब्रेड क्रम तयार करतेय. ब्रेड क्रम सुद्धा बघा आपले तयार झालेले आहेत. जे ब्रेड क्रम करून घेतलेत ना ते सुद्धा थोडेसे टाकते अगोदर. परत आहे ना थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेते. मी एक अंड घेतलंय, अंड्यामध्ये आहे ना फक्त थोडंसं मीठ टाकतेय आणि एक छान अंडा असं फेटून घ्यायचंय आपल्याला. अंड बघा छान फेटून झालेलं आहे. आता जी कोळंबी घेतली आहे ना ती कोळंबी मी ह्या अंड्यामध्ये बुडवून घेते आणि ह्या ब्रेड क्रममध्ये टाकून तळून घेते. तेल आहे ना व्यवस्थित तापलं नव्हतं, त्याच्यामुळे अगोदर हे सगळं एक एक करून लावून घेते.
बघा आता तेल छान तापलंय, पटापट कोळंब्या टाकते. मुलांना असं चटपटीत दिलं ना की मुलं फार आवडीने खातात. मी ना तेल कमी टाकलं होतं कारण मच्छीचं तेल आहे म्हणून थोडे थोडे तळून घेते. बघा आवाज किती छान येतोय, कुरकुरीत अगदी. तर आता मी हे बाकीचे सगळे तळून घेते अगोदर. आपली कोळंबी फ्राय होते ना तोपर्यंत कांदा आणि टॅमॅटो घेतलाय, तो मी कापून घेते अगोदर. कांदा आहे ना व्यवस्थित आपल्याला सोलून घ्यायचा आहे, म्हणजे वेगळा करून घ्यायचा आहे. बघा आपली कोळंबी छान तळून झालेली आहे, किती क्रिस्पी आहे ते सुद्धा बघू शकताय तुम्ही. कोळंबी तळलेलं तेल आहे ना, बघा अगदी थोडंसं तेल आहे. कांदा टाकते, टॅमॅटो टाकते. बघा मी त्याच तेलाचा वापर केलाय कारण मग ते तेल वेस्ट जाऊ नये म्हणून. आता जी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची मी जी पेस्ट ठेवली होती ना तीच पेस्ट टाकते याच्यामध्ये. एक्स्ट्रा मसाला किंवा चायनीजचा कुठल्याही प्रकारचा वापर करत नाहीये. याच्यामध्ये मीठ सुद्धा टाकलेलं आहे, सगळंच आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा काही टाकत नाहीये. मसाल्याचं भांडं ना थोडंसं धुवून घेते आणि ते पाणी ह्याच्यामध्ये टाकते. म्हणजे जसं आपण सोया सॉसचा वापर करतो ना तसंच टाकते याला. बघा मसाला सुद्धा छान फ्राय झालाय. आता जी कोळंबी फ्राय करून घेतली आहे ना ती कोळंबी मी याच्यात टाकणार आहे.
ना चिली ना सोया, कुठलाही सॉस न वापरता अगदी घरगुती पद्धतीने, चायनीज नाही पण इंडियन पद्धतीने बनवलेली ही एक कोळंबीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. बंद करते आता. मुलांच्या आवडीसाठी बनवलेली ही चायनीज पद्धतीची डिश, पण ही चायनीज नाही आहे, इंडियन आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये, ना सोया ना चिली सॉस. recipe आवडलीच असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.